नमस्कार, बोल भिडूच्या बुकमार्कमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी मुक्ता पुणतांबेकर. मी मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राची संचालक आहे. मला पुस्तकं वाचायला खूपच आवडतं. इतकं जास्त आवडतं की माझे घरातले लोकं किंवा माझे मित्रमैत्रिणी मला नेहमी चिडवत असतात. ते असं म्हणतात की तू जरी व्यसनमुक्ती केंद्रात काम करतेस तरी तुलासुद्धा एक व्यसन आहे आणि ते व्यसन म्हणजे पुस्तकं वाचायचं. आणि ते अगदी खरं आहे. मला सतत पुस्तक माझ्या जवळ लागतं. कुठेही गावाला जायचं असलं की तयारी करायची म्हणजे पहिलं मी निवडते की कुठली पुस्तकं बरोबर घेऊन जायची. आणि माझं हे जे व्यसन आहे ते मात्र चांगलं व्यसन आहे. त्याच्यामुळे कोणाचंही काही नुकसान होत नाही आणि उलट खूप आनंद मिळतो. माझ्या या वाचनाच्या आवडीची जी सुरुवात झाली ती अगदी लहानपणापासूनच. माझे आई-बाबा म्हणजे डॉक्टर अनिता अवचट आणि डॉक्टर anil awachat या दोघांनी मला आणि माझ्या बहिणीला वाचनाची खूप आवड लावली. आम्ही दोघी जेव्हा लहान होतो तेव्हापासूनच आम्ही बघत आलोय की आमच्या घरात खूप पुस्तकं आहेत. आम्हाला आवडतील अशी चित्रांची, कवितांची, छोट्या गोष्टींची पुस्तकं आईबाबा नेहमीच विकत आणायचे आणि आम्हाला वाचून दाखवायचे. त्यातलं माझं एक अतिशय आवडतं पुस्तक म्हणजे विंदा करंदीकरांचं एटू लोकांचा देश, त्यांचंच सर्कसवाला किंवा अशी तेव्हा लहान खूप चित्रांची पुस्तकं मिळायची. ते आईबाबा नेहमी आमच्यासाठी विकत आणायचे आणि आई आम्हाला त्या गोष्टी सांगायची. त्यामुळे लहानपणापासूनच आम्हाला पुस्तकांचं खूप आकर्षण निर्माण झालं. बाबा म्हणजे anil awachat आम्हाला दोघींनाही झोपताना खूप गोष्टीची पुस्तकं वाचून दाखवायचा. मला आठवतंय की तेव्हा चार्ल्स डिकन्सचं जे डेव्हिड कॉपरफिल्ड पुस्तक होतं त्यातला रोज एक चॅप्टर बाबा वाचून दाखवायचा आणि आम्हाला दोघींना खूप उत्सुकता असायची की आता उद्या काय आपण ऐकणार आहोत, पुढे काय झालं असेल. आणि त्याच्यानंतर आम्हाला सुद्धा खूप उत्सुकता निर्माण झाली आणि आम्ही दोघी खूप पुस्तकं वाचायला लागलो. साधारणपणे चौथी पाचवीत असताना भा. रा. भागवतांच्या फास्टर फेणेपासून आमची पुस्तकं वाचायची सुरुवात झाली. त्याचबरोबर वीर धवलसारख्या कादंबऱ्या आणि मग थोडं आठवी नववीत असताना पु. ल. देशपांडेंची पुस्तकं वाचायला सुरुवात झाली. 12वी जेव्हा मी झाले तेव्हा पुलंनी त्यांच्या सगळ्या पुस्तकांचा सेट मला छान असं लिहून सही करून भेट दिलेला होता. आणि हे पुस्तक आज जे माझ्या हातात आहे ते आहे पुलं एक साठवण. हे माझं एक खूप आवडतं पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये माझ्या बाबांनी तेव्हा मला हे पुस्तक भेट दिलं होतं आणि त्याच्यावरती असं लिहिलं होतं, मुक्तीस बाबा कंटाळा आला काय करू असं म्हणू नये म्हणून वैतागून सप्रेम भेट. त्यानंतर जेव्हा मी हे पुलंना दाखवलं तेव्हा त्यांनी त्याच्यावर मला असं लिहून दिलं, तुझे बाबा इतके चांगले डॉक्टर असतील अशी कल्पना नव्हती. वैतागावर आणि कंटाळ्यावर हा अक्सीर इलाज आहे. बाबा anil awachat याची सुद्धा पुस्तकं मला खूप आवडतात.
मला एक सांगायला नेहमी अभिमान वाटतो की बाबाच्या सर्व लेखांची पहिली वाचक मी होते. कित्येक वेळा तर असं व्हायचं की बाबा लिहित असायचा आणि मग तो कुठे इकडे तिकडे गेला की मी लगेच जायचे आणि जे काही त्यांनी लिहिलेलं आहे, किती लिहून झालेलं आहे ते मी सगळं वाचायचे. मी आपल्या प्रेक्षकांना बाबाची काही पुस्तकं नक्कीच वाचा असं रेकमेंड करीन. एकतर बाबाचं हे माणसं हे पुस्तक, आपल्या देशामधले खरे लोक कोण आहेत, तळागाळामधलं ते कसं जीवन जगतायत याबद्दल स्वतः महाराष्ट्रभर फिरून बाबांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. ते पुस्तक नक्कीच सगळ्यांनी वाचलं पाहिजे. जेव्हा हे पुस्तक प्रकाशित झालं तेव्हा अगदी मला आठवतंय की अशाच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या की या माणसं पुस्तकांनी महाराष्ट्रातले लोक खडबडून जागे झाले. त्याचबरोबर बाबाची ही दोन पुस्तकं मी नक्कीच रेकमेंड करीन, कार्यरत आणि प्रश्न आणि प्रश्न. कार्यरतमध्ये अशा कार्यकर्त्यांचा बाबांनी परिचय करून दिलेला आहे की जे खूप छान काम समाजासाठी करतायत आणि हे पुस्तक जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपणही काहीतरी करावं अशी प्रेरणा त्या पुस्तकामुळे मनात येते. आणि प्रश्न आणि प्रश्न हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये बाबांनी खूप वेगवेगळ्या प्रश्नांबद्दल लिहिलंय की नदीमध्ये होणारं पॉल्युशन असेल, मच्छीमार आणि समुद्र आहे, बस्तरचे अरण्यरुदन म्हणून बस्तरच्या ज्या प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्याबद्दल बाबांनी लिहिलेलं आहे. बाबाचं प्रत्येक पुस्तक प्रकाशित झालं की मला ते भेट म्हणून मिळायचं आणि काहीतरी छान त्याच्यावरती बाबा लिहून द्यायचा. त्यामुळे पुलंची पुस्तकं असतील किंवा माझ्या बाबाची पुस्तकं असतील, हा माझा एक खूप मोठा खजिना आहे असंच मी समजते. मला हे सगळं मी इतकी पुस्तकं वाचायचे त्यामुळे मराठी हा विषय माझा खूपच आवडता होता. 9वी 10वीमध्ये जी आपल्याला मराठीची पुस्तकं असतात त्यातले बरेचसे लेखक आमच्या घरी येणारे होते, त्यामुळे ते मला त्या धड्यावरती काहीतरी छान संदेश लिहून द्यायचे, सही द्यायचे. म्हणजे मला कवी ग्रेस यांची एक आठवण इथे वाटते की मला त्यांचा एक चिमण्या नावाचा धडा होता 9वीत किंवा 10वीत. तर मग ग्रेस जेव्हा घरी आले होते तेव्हा त्यांनी त्याच्यावरती काहीतरी खूप छान लिहून दिलं होतं. त्यामुळे वर्गामध्ये माझं किती सगळ्यांना कौतुक वाटलं असेल हे काही वेगळं सांगायला नकोच. 11वीमध्ये आम्हाला मराठी शिकवायला गोरे मॅडम होत्या. त्या आम्हाला खूप वेगवेगळी पुस्तकं वाचायला रेकमेंड करायच्या आणि आम्ही पण उत्साहात ते वाचायचो. त्यातलं काय आवडतंय ते लिहून ठेवायचो. तेव्हा मग कविता वाचनाची आवड एक निर्माण झाली. तेव्हा मंगेश पाडगावकर, वसंत बापट यांच्या कविता खूप मी वाचायला लागले आणि त्याच्यातूनच मग दलित साहित्य मी पहिल्यांदा वाचलं. ते पहिलं माझं पुस्तक होतं की दया पवार यांचं बलूतं. नंतर लक्ष्मण माने यांचं उपरा पुस्तक वाचलं, कारण लक्ष्मण माने म्हणजे लक्ष्मण काका हा आमच्या घरी नेहमी येणारा, त्यामुळे उपराचा जो प्रवास आहे तो आम्ही जवळनं बघितलेला होता. त्यामुळे मग 11वी 12वी कॉलेज ह्या वयामध्ये दलित साहित्य पण खूप वाचलं, महिलांची आत्मचरित्र वाचली.
लक्ष्मीबाई टिळकांचं स्मृतिचित्रे वाचलं. नंतर सुनीताबाई देशपांडे यांचं आहे मनोहर तरी, रागिणी पुंडलिक, कमल पाध्ये यांची आत्मचरित्र वाचली. या सगळ्याचा एक खूप छान प्रभाव तेव्हा असा मनावरती होत होता. माझं शाळेतलं सगळं शिक्षण हे मराठी माध्यमात झालं, पण आईबाबा ही पुस्तकं खूप वाचून दाखवायचे किंवा ते स्वतः वाचत असायचे, त्यामुळे मग माझं इंग्रजी वाचनसुद्धा खूप वाढत गेलं. मला फिक्शन पण खूप वाचायला आवडतं आणि माझा आवडता लेखक आहे जॉन ग्रिशॅम. मी त्याचं वाचलेलं पहिलं पुस्तक आहे पेलिकन ब्रीफ. मला बाबांनी सांगितलं की सुरुवातीला तू वाच, कळलं नाही तरी वाचत राहा, पुढे जात राहा आणि मग बघ तुला त्याच्यामध्ये गोडी निर्माण होईल. त्यामुळे कॉलेजमध्ये असतानाच मी पेलिकन ब्रीफ वाचलं. मग जॉन ग्रिशॅम हा माझा अतिशय आवडता लेखक झाला. जेफ्री आर्चर पण मला खूप आवडतो. जॉन ग्रिशॅम आणि जेफ्री आर्चर या दोघांची सगळी पुस्तकं मी वाचलेली आहेत. त्याचबरोबर असे काही भारतीय लेखक आहेत की जे इंग्रजीमध्ये लिहितात, की जसं amitabh ghosh, त्यांची पुस्तकं मला खूप आवडतात. नंतर अफगाणिस्तानमधले एक लेखक आहेत खलीद हुसेनी. खलीद हुसेनीची जी पुस्तकं आहेत the kite runner किंवा थाउजंड स्प्लेंडिड सन्स, हे सगळ्यांनी नक्कीच वाचायला पाहिजे, हे मी अगदी रेकमेंड करीन. ही पुस्तकं वाचत असताना आपल्याला त्रास पण होतो, पण ही पण जाणीव होते की आपलं लाईफ खरंच खूप सोपं आहे. मला माझा जो विषय आहे सायकॉलॉजी, ह्याच्याबद्दल पण पुस्तकं वाचायला खूपच आवडतात. सध्या तुम्हाला माहितीच असेल की दारू किंवा ड्रग्ज ह्याचं जसं व्यसन वाढत चाललंय, तसं काही वर्तनात्मक व्यसनांचं सुद्धा प्रमाण वाढतंय आणि ते म्हणजे स्क्रीनचं ॲडिक्शन. अलीकडे आम्ही बघतो की लोकांना फोनचं व्यसन लागलंय, सोशल मीडियाचं व्यसन लागलेलं आहे किंवा ऑनलाईन गेमचं व्यसन वाढलंय. तर त्याच्या बाबतीतलं एक खूप छान पुस्तक आहे, त्याचं नाव आहे the cyber effect. हे पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा हे व्यसन किती भयानक पद्धतीने पसरतंय याची मला कल्पना आली आणि त्यानंतर आम्ही मुक्तांगणमध्ये ह्या व्यसनासाठी सुद्धा काम करायला सुरुवात केली. त्यामुळे सर्व पालकांनी तर विशेषतः हे पुस्तक वाचायलाच पाहिजे, कारण मुलं लहान असल्यापासूनच त्यांना या स्क्रीनच्या ॲडिक्शनपासून आपण कसं दूर ठेवायचं याच्या बऱ्याचशा टिप्स आणि माहिती या पुस्तकातून आपल्याला वाचायला मिळेल. जसं आपण आता सायबर इफेक्ट पुस्तकाबद्दल बोललो, तसं एक खूप छोटंसं छान पुस्तक आहे डोपामाइन डिटॉक्स नावाचं. आपल्याला एखाद्या गोष्टीतनं आनंद का मिळतो? कारण डोपामाइन हे केमिकल आहे, ते रिलीज होतं. समजा आपण सोशल मीडियावरती काहीतरी पोस्ट करतो आणि आपल्याला त्याच्यावरती काहीतरी कॉमेंट येते, लाईक येते, तेव्हा डोपामाइन रिलीज झालेलं असतं. पण मग हळूहळू असं होतं की इतकं ते डोपामाइन रिलीज होतं, आपण या सगळ्या गोष्टी करतो की त्याची आपल्याला चटक लागते आणि म्हणून अधूनमधून डोपामाइन डिटॉक्स आपण करायला पाहिजे.
यांनी सुरुवातीलाच सांगितले हा काही शास्त्रीय शब्द नाही आहे, तर म्हणजे काय की थोडं अधूनमधून स्क्रीनपासून आपल्याला दूर राहायचं आहे. आता एक नवीन शब्द आपण ऐकतो ना की थोडा थोडा स्क्रीनचा पण उपास आपण करायचा आहे, तर ते नेमकं कसं करायचं हे सांगणारं हे पुस्तक आहे. आमच्याकडे मुक्तांगणमध्ये व्यसन सोडायला जे रुग्ण येतात त्यांच्याशी आम्ही वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करत असतो. एक गोष्ट आम्ही त्यांना नेहमी सांगतो की आपल्याला जर का चांगलं जीवन जगायचं असेल, व्यसनापासून दूर राहायचं असेल, डिप्रेशनपासून दूर राहायचं असेल, तर आपल्याला एक छान ध्येय असायला पाहिजे. म्हणजेच आयुष्याला एक चांगला अर्थ असायला पाहिजे. हा अर्थ कसा शोधायचा हे सांगणारं हे खूप छान पुस्तक आहे. त्याचं नाव आहे ikigai. Ikigai हा एक जपानी शब्द आहे, म्हणजे आयुष्याचा अर्थ तो तुम्ही कसा शोधा याचे एक खूप छान टिप्स या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. याचबरोबर रोंडा बर्न या लेखिकेची पण मला पुस्तकं आवडतात. सिक्रेट या पुस्तकाबद्दल सगळ्यांनी ऐकलेलं असतं. तसंच तिचं हे मॅजिक नावाचं एक पुस्तक आहे. मॅजिक म्हणजे जादू, मिरॅकल. तिने असं म्हटलंय, आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीबाबत कृतज्ञ राहायला लागतो, ग्रॅटिट्यूड वाढवतो, तेव्हा आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी वाढायला लागतात. हे वाक्य तर आपण सगळ्यांनीच ऐकलंय की पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट्स पॉझिटिव्हिटी. जेव्हा आपण सकारात्मक विचार करायला लागतो तेव्हा आपल्या आयुष्यातल्या सकारात्मक गोष्टी वाढायला लागतात. मी ही काही अंधश्रद्धा सांगत नाहीये, हे नेमकं कसं होतं हे मॅजिक पुस्तक वाचूनच कळेल की आपल्या आयुष्यात सुद्धा जादू होऊ शकते. आपल्या सगळ्यांसाठीच आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मला अजून एक पुस्तक आवडतं, त्याचं नाव आहे आउटलिव्ह. हे डॉक्टर पीटर ॲटिया यांचं पुस्तक आहे आणि दीर्घायुषी कसं व्हावं याबाबतचं हे पुस्तक आहे. अर्थातच दीर्घायुषी म्हणजे आपल्याला हव्या त्या वयात, म्हणजे आपण जर का 100 वर्षाचे असलो तरीसुद्धा चांगली तब्येत आपली कशी राहू शकते हे सांगणारं हे पुस्तक आहे. आणि मग त्यासाठी आपल्याला काय काय करायला लागेल, तर नेमका आहार कसा घ्यायला लागेल, व्यायाम किती करायचा, का करायचा, आपले नातेसंबंध कसे असायला हवे किंवा आपली झोप कशी असायला हवी, अशा अनेक गोष्टी त्यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. हे मला पुस्तक खूप आवडतं आणि मी नेहमी खूप लोकांना हे रेकमेंड करते की हे पुस्तक नक्की वाचा. असे माझे खूप मित्रमैत्रिणी आहेत की त्यांनी जेव्हा हे पुस्तक वाचलं तेव्हा ते खूप जास्ती स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला लागले. त्यामुळे आज हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना मी हे पुस्तक अगदी रेकमेंड करीन की आउटलिव्ह हे पुस्तक सगळ्यांनी नक्कीच वाचा. मानसिक स्वास्थ्यासाठी मी पुस्तकं सांगेन की dr anand nadkarni यांची. सुरुवातीची त्यांची वैद्यक सत्ता, गद्दे पंचवीशी ही पुस्तकं तर मला खूपच आवडतात. पण त्यांची जी अलीकडची पुस्तकं आहेत, स्वभाव विभाव, विषाद योग, वादळाचे किनारे, ही पुस्तकं पण मी नक्कीच सगळ्यांना सुचवीन की तुम्ही ती वाचा.
मुक्तांगणमधली समुपदेशक म्हणून किंवा एक पालक म्हणून मला एक गोष्ट नेहमीच सर्वांना सुचवावीशी वाटते की आपली मुलं जेव्हा लहान असतात ना, तेव्हा आवर्जून त्यांना पुस्तकं वाचून दाखवा, चित्रांची पुस्तकं दाखवा. त्यामुळे मुलांना वाचनाची गोडी लागू शकते. असा एखादा चांगला छंद असेल तर व्यसनाकडे वळायची शक्यतासुद्धा कमी होते. आज मी तुम्हाला माझी आवडती खूप सारी पुस्तकं सांगितली, अजूनसुद्धा पुस्तकं आहेत, पण तुम्हाला कोणती पुस्तकं वाचायला आवडतात ते पण मला जाणून घ्यायला आवडेल. तुमची आवडती पुस्तकं कोणती त्याच्याबद्दल कॉमेंट करा आणि मी ती पुस्तकं नक्कीच वाचीन. मुक्तांगणमध्ये एक ग्रंथालय आहे आणि याच्यामध्ये पुलंच्या संग्रहातली बरीचशी पुस्तकं आहेत, बाबांच्या, डॉक्टर आनंद नाडकर्णींच्या संग्रहातली खूप पुस्तकं आहेत. या ग्रंथालयाचं नाव आहे pl Deshpande ग्रंथालय. आजचा हा एपिसोड संपवताना मी तुम्हाला सर्वांना मुक्तांगणमधलं pl Deshpande ग्रंथालय बघायला या असं आग्रहाचं निमंत्रण देते. धन्यवाद.